बोला मिसाळ सर.
हा, पोलिसांनी गोंडे पडले.
माझ्या मोबाईलमध्ये अनेक APK files आहेत. त्याच्यामध्ये PM किसान, लाडकी बहीण योजना, यम परिवहन अशा अनेक APK file आलेल्या आहेत. अशा फाईल कोणीही डाउनलोड करू नये, जेणेकरून आपला मोबाईल हॅक होऊन आपल्या अकाउंटमधील रक्कम तात्काळ कमी होण्याची शक्यता आहे. हा सायबर फ्रॉड आहे.
जनजागृती.
अजून भारी करायचं असलं अजून एकदा रिटेक करा.
हे बघा, एम परिवहन APK आहे, PM किसान आवास योजना आहे, RTO traffic चलन आहे, RTO traffic चलन आहे, PM किसान योजना आहे, PM किसान योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, बँक ऑफ महाराष्ट्र eKYC हे ॲप आहे, सहारा इंडिया रिफंड आहे, PM Modi आहे, PM सरकार आहे, मोदी सरकार, नेट मिरर आहे, सिक्युअर सर्व्हिसेस आहे,
बॅकअप बॅकअप.
अनवॉन्टेड ॲप डाउनलोड.
मुख्यमंत्री ग्रामीण विकास योजना आहे, आयुष्यमान कार्ड आहे, PM किसान 2025 न्यू लिस्ट आहे, लाईव्ह सेक्स व्हिडिओ पण आहेत. त्याचा पण ॲप दिलं आहे त्यांना फ्रीमध्ये सरकार ह्यांनी मित्रांनी त्यांच्या ज्याचं WhatsApp हॅक झालं त्यांनी यांना पाठवलेत, असं काही पण समजून घेऊ नका. आयुष्यमान कार्ड रजिस्ट्रेशन आहे, आयुष्यमान कार्ड रजिस्ट्रेशन, बिजली बिल माफ योजना आहे, म्हणजे फुकट खायची सवय, लाडकी बहीण योजना आहे, न्यू लिस्ट आहे,
लडकी लडकी बहीण.
PM Kisan, PM Kisan, Ladki Bahin Yojana, Ladki Bahin Yojana, PM Kisan, Ladki Bahin, PM Kisan, PM Kisan. हे माझे मित्र आहेत मिसाळ सर, यांच्या मोबाईलमध्ये एवढे ॲप आहेत की त्यांचा मोबाईल कधी हॅक होऊन त्यांचं सगळं खातं रुपयात साफ झालं असतं. पण काळजी असावी मित्रांनो. SBI reward आहे, ई मीटर ऑल सर्व्हिसेस आहे, PM Kisan, PM Kisan.
हॅलो. अच्छा, ठीक.
तरी मित्रांनो काळजी घ्यावी. SBI bank KYC आहे, काळजी घ्यावी मित्रांनो सर्वांनी की तुमच्या मोबाईलमध्ये असे कोणते ॲप आहेत का.
हाँ हाँ, ठीक है, ठीक. मुझे स्कैनर हो तो भेजो.
बस रे पाट्या, कॉपी पेस्ट करायला भारी माणूस.
युनियन बँक आहे, परत SBI reward आहे, SBI reward आहे.
पाहिलं बघ, कल्पेश एका फाईलने किती जनजागृती झाली.
मित्रांनी काळजी घ्यावी. हा का CSC group आहे, SBI reward आहे, 230 बीड अपडेट आहे.
आपले विषय तसले आहेत, हार्ड हार्ड. आपले विषय तसले असतात.
बघा मित्रांनो, काळजी असावी. असे हे सर्व ॲप आहेत,
चालू जनजागृती बी चालू.
हे सर्व ॲप आहेत, हे सर्व बनावट ॲप आहेत. तरी आमचे मित्र मिसाळ सर आहेत, त्यांची एक विनंती आहे की तुम्ही ऐकून घ्यावी ते काय म्हणतात ते.
अशा कुठल्याही पद्धतीच्या APK files प्रलोभनापोटी कॉपी करून किंवा डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये ठेवू नये किंवा डाउनलोड करून त्याच्यावरशी फर्दर चॅट करू नये, ज्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला धोका होऊ शकतो.
काका तुम्हाला काय म्हणायचं?
बोला ना काहीतरी.
काय अशा फाईल बघू नये.
आताच
मोबाईल पूर्ण हॅक केला जातो.
आता माझे मित्र पवने सर यांना पण ते ॲप आलं होतं. त्यांनी ते ॲप डाउनलोड करून पुढची प्रोसेस करत होते. आमची विनंतीला त्यांनी मान ठेवला नाही आणि त्यांनी इन्स्टॉल करून ज्यावेळेस मोबाईल गरम व्हायला लागला त्यावेळेस त्यांना आठवलं की माझा मोबाईल गरम का होतोय म्हणून. तरी त्यांना एकदा काय म्हणणं आहे पवने साहेब तुमचं?
तेच गरम झालं.
अशा प्रकारच्या APK file हे कुणीही डाउनलोड करू नये. आमच्या मित्रांच्या तत्परतेने आज आम्ही ह्या स्कॅमपासून वाचलो आहेत. तर आमची या सर्वांना विनंती आहे की कुणीही अशा प्रकारची APK file download करू नये.
तुम्हाला रुपयात चलन साफ करण्याचा मेसेज आला होता आणि तुम्हाला आमचं खोटं वाटलं का?
अगोदर खोटं वाटलं, पण सर्व आम्ही चौकशी केली असता हा फ्रॉड आहे आणि समोरच्या व्यक्तीला कॉल केला असता त्याचा नंबर हा हॅक झालेला आहे, WhatsApp हॅक झालेला आहे असं समजलं. त्यावर आम्ही APK file आमची डिलीट केली आहे.
माझं कसं काय
दाराडे साहेब, तुम्हाला काय म्हणायचं?
अशा पद्धतीच्या ॲप कोणीही डाउनलोड, काही लिंक वगैरे आले तर कोणीही डाउनलोड न करता तात्काळ ती लिंक डिलीट करून टाकावी आणि आपल्या फ्रॉडपासून वाचावे.
हो, माझे ध्यान दिले.
तरी मित्रांनो, काळजी असावी.
हाँ हाँ ठीक है।
सदरचे बनावट ॲप सध्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून तुमचं WhatsApp सायबर हॅक केलं जात आहे.
हाँ, वो मैं फ़ोटो दूसरे फ़ोन में डाल के फिर स्कैन करता हूँ ना, ऐसा अगर फ़ोन में से स्कैन करूँगा तो लिमिट हो जाएगा ना उसका.
जरी तुमचं WhatsApp हॅक झालं तर तुमचे WhatsAppच्या हॅकिंगमधून तुमचे कॉलिंग पण घेतली जाते.
हाँ हाँ.
सदरचं WhatsApp hack झाल्यानंतर आणि मोबाईल हॅक झाला आहे किंवा गरम होतो आहे असं जर कळालं तर तुम्ही 002# या नंबरला कॉलिंग करा. तुमचे सर्व कॉल SMS forward केलेले स्टॉप होऊन जातील आणि तात्काळ सिम कार्ड काढून दुसऱ्या मोबाईलमध्ये टाका. आणि WhatsAppमधील जे तुम्ही इन्स्टॉल केलेले ॲप आहे तुमच्या गॅलरीमध्ये किंवा फाईल मॅनेजरमध्ये जाऊन सर्च करून आणि इन्स्टॉल करून टाका. धन्यवाद. सायबर सिक्युरिटीसाठी काळजी असावी. माझं आजचं एवढंच मिसाळ सर आणि पवने सरांसाठी योगदान. तरी आमचे जराडे साहेब आता बघा कसं WhatsApp delete करत आहेत बघा. त्यांना पण SBI बँकेचं आलेलं आहे. सांगितल्यानंतर जागे झालेत. रुपया चलन साफ करायचं त्यांना पण.